नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. सध्याचा अत्यंत कडक उन्हाळा पाहता चांदवड तालुक्यातील कातरवाडी, रापली, वडगाव, पंगू, कातरणी, तळेगाव, रोही व कातरणी वन विभाग परिसरातील वन्य प्राणी पशु व पक्ष्यांसाठी अधिकाधिक पाणवठे वाढवावे अशी आग्रही मागणी चांदवडचे वन्य पशु प्राणी मित्र तथा युवा क्रांती पोलीस मित्र ग्राहक व पत्रकार संरक्षण माहिती अधिकार संघटनेचे नाशिक जिल्हा अध्यक्ष भागवत झाल्टे यांनी संध्या न्यूज लाईव्हशी बोलताना आज दिली आहे. चांदवड तालुक्यात कातरवाडी, रापली व वडगाव पंगू परिसरातील वन विभागाचे परिक्षेत्र बऱ्याच मोठ्या प्रमाणावर असून या परिसरात हरिण, काळवीट, मोर, कोल्हा, तरस, बिबट, ससे, सायाळ या प्रकारचे वन्यजीव बऱ्याच संख्येने आढळतात. यावर्षी मार्च महिन्यात उन्हाची तीव्रता अधिक वाढल्याने जंगलातील पाण्याचे स्रोत खूपच कमी झालाय. परिसरातील जंगलातील मुक्त विहार करणारे प्राणी, पशुपक्षींसारख्या मुक्या प्राण्यांना पाण्यासाठी आपला जीव धोक्यात घालून मानवी वस्तीकडे धाव घ्यावी लागते. त्यामुळे मोकाट कुत्र्यांच्या तावडीत सापडून बऱ्याच हरणे व मोरांना रेल्वेखाली कोरड्या विहिरीत पडून आपला जीव गमवावा लागतो. म्हणून प्रशासनाला व वन विभागाला कळकळीची विनंती, आपण या गोष्टीचे गांभीर्य लक्षात घेऊन वडगाव, रापली, कातरवाडी, तळेगाव, रोही या वन विभागाच्या परिसरात त्वरित पानवठ्यांच्या संख्येत वाढ करून मुक्या प्राण्यांना जीवदान व प्राण्या वाचून त्यांचे हाल होणार नाही व त्यांना पाणी पिण्यासाठी नक्कीच दिलासा मिळेल अशी आशा चांदवड परिसरातील वन्य पशु प्राणी मित्र, युवा क्रांती पोलीस मित्र ग्राहक व पत्रकार संरक्षण माहिती अधिकार संघटना नाशिक जिल्हा अध्यक्ष भागवत झाल्टे यांनी व्यक्त केली आहे.
मिट्टू, तुमने मेरे को पहचाना? चुपचाप बैठ गया तू. मिट्टू, आहा, मिट्टू तू मेरा पोपट, आहा, मिट्टू मेरा दोस्त है. मिट्टू, आहा, आहा, मिट्टू, मिट्टू मेरा भाई, आजा हाथ में आजा. आ, आ, आहा, मिट्टू डायरेक्ट आके बैठ गया मिट्टू. हाँ, आजा आजा, आहा, आजा रे, इधर बैठ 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 जा, हाथ में बैठो बैठो. मिट्टू तेरे को खाने को किसी ने कुछ दिया नहीं. आजा, चल रे बेटा, बैठो. मिट्टू, हाथ में बैठो. हाँ हाँ मिट्टू, क्या रे, ला, लाखी खातो का तू? हाँ मिट्टू, तू माझ्याजवळ कसं काय आला? तुला कसं काय समजलं? मिट्टू, माझा एक माझा एक माझा एक किस घे ना. नमस्कार, मी भागवत झाल्टे बोलतोय. मी युवा क्रांती पोलीस मित्र ग्राहक व पत्रकार संरक्षण माहिती अधिकार संघटना नाशिक जिल्हा. माझ्या चांदवड तालुक्यातील मी वन्य पशु प्राणी मित्र म्हणून काम करतो. मला नागरिकांना एकच आव्हान आहे की आमच्या चांदवड तालुक्यामध्ये जे हरिण, मोर, खोकड, बिबट, ससे, सायळ असे प्राणी मोठ्या प्रमाणात आहे, तर त्यांना पाण्याचा मोठ्या प्रमाणात तुटवडा होत आहे. तरी वन विभागाने त्या पाणवठे साफ करावे व नागरिकांना एक आव्हान करतो की उन्हाळ्याची तीव्र टंचाई भासत असल्यामुळे प्राण्यांना घराबाहेर पाणी ठेवण्याचं अ, मदत करावी व प्राण्यांना वाचवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच नागरिकांना आव्हान करतो. जय युवा क्रांती.
Sandhya Liveसाठी विशेष प्रतिनिधी प्राध्यापक सुभाष शेट्टे, चांदवड, नाशिक. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.